नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल अख्खा मसूरची रेसिपी बनवून दाखवणार आहे. भरपूर जणांना ही रेसिपी घरी बनवता येत नाही, कारण की ह्याला शिजवण्याची पद्धत एकदम वेगळी आहे. ह्याला कुकरमध्ये शिजवायचं नाही, एकदम वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज हॉटेलमध्ये जशी बनवतात हुबेहूब तशीच तुम्हाला अख्खा मसूरची रेसिपी बनवून दाखवणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही मसूरची भाजी बनवली जाते. म्हणजेच की इस्लामपूरमध्ये वेगळ्या पद्धतीने बनवतात, लातूरमध्ये वेगळ्या पद्धतीने बनवतात, साताऱ्यामध्ये वेगळ्या पद्धतीने बनवतात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, धाराशिवमध्ये, असं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांची एक आपापली वेगवेगळी पद्धत आहे आणि तडका पण जरा वेगळ्या पद्धतीनेच बनवला जातो. मी तुम्हाला एकदम साधी सरळ सोपी पद्धत दाखवणार आहे. धाराशिवच्या ढाब्यावर ही अख्खी मसूरची भाजी खाल्ली होती, एकदम चमचमीत आणि मस्त अशी चविष्ट भाजी होती. त्या पद्धतीने कशी बनवायची ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सर्वात प्रथम मी एक मोठंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी पाव किलो अख्खे मसूर घेतलेले आहे. पाव किलो प्रमाणामध्ये मी तुम्हाला मसूरची भाजी बनवून दाखवणार आहे. अख्खे मसूर हे थोडेसे काळसर असतात आणि मसूरची डाळ लालसर असते. किराणा दुकानामधून घेताना अख्खे मसूरच घ्यायचे आहेत आणि सर्वात प्रथम ह्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की ह्याला पावडर लागलेलं असतं, म्हणजेच की केमिकल लागलेलं असतं, त्यामुळे ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि धुण्या अगोदर एकदा ह्याला निवडून घ्या. ह्याच्यामध्ये लहान लहान बारीक खडे असतात, ते खडे वेगळे करून घ्यायचे आहे. एकदम कमी मसाल्यामध्ये कोणताही स्पेशल मसाला न वापरता फक्त घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये ही रेसिपी बनते. आणि ह्या मसूरच्या डाळीला कुकरमध्ये शिजवायचं नाही. तुम्हाला ऑथेंटिक चव पाहिजे हॉटेल स्टाईल, तर तुम्हाला जी पद्धत मी दाखवत आहे त्याच पद्धतीने बनवा, म्हणजे एकदम जबरदस्ती बनेल आणि हॉटेलमध्ये कशी बनवतात ते सुद्धा तुम्हाला नक्की कळणार. चला तर मंडळी, ह्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा ट्रान्सपरंट पाणी दिसेपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, दोन ते तीन वेळा पाणी ट्रान्सपरंट दिसेपर्यंत मसूरला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला आपल्याला सहा तास भिजत ठेवायचं आहे, म्हणून मसूर बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. वाटलंच तर तुम्ही एक दिवस आधी तयारी केली तरी काही हरकत नाही, म्हणजेच की रात्री झोपताना ह्याची तयारी केली तर सकाळी तुम्ही फटाफट भाजी बनवू शकतात. म्हणजेच की थोडा वेळ लागतो भाजी बनवायला, पण रात्री ह्याची तयारी केली तर सकाळी तुम्हाला सहा तास भिजवण्याची गरज पडणार नाही. दुपारच्या जेवणासाठी मस्त अशी चमचमीत भाजी तुम्ही तयार करू शकता. तर ह्याला झाकण लावून मी सहा तास भिजत ठेवतो. तर जवळपास सहा तास झालेले आहेत. झाकण काढून मी तुम्हाला दाखवतो, मसूर मस्तपैकी टम्म फुगलेला आहे आणि प्रमाणही थोडंसं वाढलेलं आहे. पाहू शकता, सहा तास तर ह्याला भिजत ठेवाच, नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे एक दिवस अगोदर तयारी केली तरी काही हरकत नाही. चला तर मंडळी, ह्याच्यामधलं आपल्याला पाणी नाही काढून घ्यायचं, हे सुद्धा पाणी आपल्याला हे सुद्धा पाणी आपल्याला भाजी बनवताना वापरायचंच आहे. कमी मसाल्यामध्ये परफेक्ट हॉटेल स्टाईल मी तुम्हाला अख्खा मसूरची भाजी बनवून दाखवणार आहे. फक्त एक वेगळा जिन्नस वापरायचा आहे, ते तुम्हाला कळेलच. तो जिन्नस वापरला की या अख्ख्या मसूरची भाजीची चव एकदम ढाब्यासारखी म्हणजेच की हॉटेलसारखी येणार. तर मंडळी, जास्त प्रमाणामध्ये अख्खा मसूर बनवायचा असेल तर मोठंसं भांडं घ्यायला पाहिजे आणि मी पाव किलो मसूरसाठी इथे जवळपास पन्नास ग्रॅम इतकं तेल घेत आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्या.
तर इथे तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि अख्खा मसूर बनवायचा असेल तर जितक्या प्रमाणामध्ये तुम्ही मसूर घेतलेला आहे त्याचा तिप्पट तुम्हाला किंवा दुप्पट तुम्हाला कांदा वापरावा लागेल. तर मी पाव किलो मसूर घेतलेला आहे, त्यानुसार मी इथे जवळपास पावणा किलो कांदा घेतलेला आहे आणि कांद्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, मोठाड मोठाड चिरायचं नाही, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि गॅस फास्ट करायचा आहे आणि जवळपास ह्याला ट्रान्सपरंट दिसेपर्यंत, म्हणजेच की थोडासा नरम पडायला पाहिजे, ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. गॅसला फास्ट ठेवायचा आहे कारण की प्रमाण जास्त आहे. अख्खा मसूरला तुम्ही वाटलंच तर थोडासा कमी कांदा वापरू शकता, म्हणजेच की मी पाव किलोला पावणा किलो वापरलेला आहे कांदा, तुम्ही वाटलंच तर अर्धा किलो कांदा वापरू शकता. आणि खरी टेस्ट याची कांद्यामध्येच आहे. कांदा व्यवस्थितपणे भाजल्यावर अख्ख्या मसूरची भाजी एकदम चविष्ट होते, एकदम हुबेहूब हॉटेलसारखी. म्हणून कांद्याला एकदम चांगल्या प्रकारे ह्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला कळणार कांदा कशा प्रकारे भाजला जातो. ह्याची मेन स्टेप हीच आहे कांदा भाजण्याची. तर मंडळी जवळपास मला आठ ते दहा मिनिटं लागली आहे कांदा परतून घ्यायला आणि ह्याचा कच्चा वास संपूर्ण निघून गेला आहे, हलकासा बदामी रंग आलेला आहे. आणि सतत तुम्हाला चमचा चालवायचा आहे. हा तुमचा नॉनस्टिक पॅन असेल तर सतत चमचा नाही चालवलं तरी काही हरकत नाही. मी नॉनस्टिक पॅन वापरला नाही, मी मोठंसं भांडं वापरलेलं आहे, नॉनस्टिक नाही, म्हणून मला सतत ह्याच्यामध्ये चमचा चालवावा लागत आहे. आणि तुम्ही पाहतच आहात कांदा एकदम गुलाबी होईपर्यंत मी याला परतवून घेतलेला आहे, एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे तुम्ही अगोदर सुद्धा टाकलं असतं तरी चाललं असतं, म्हणजे तेल गरम झाल्यावर, पण जास्त ओव्हर कुकिंग होणार आणि जिरे जळणार, म्हणून मी नंतर जिरे टाकत आहे. सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आणि इथे आपल्याला लसणाचा वापर जास्त करायचा आहे. आलं नाही वापरायचं आहे, लसूण वापरायचा आहे. लसूण जवळपास पंचवीस ते तीस कळ्या आहे आणि त्याला ठेचूनच घ्यायचा आहे, ह्याची पेस्ट टाकू नका. तुम्हाला हॉटेलसारखी चव पाहिजे तर लसणाला ठेचूनच घ्या. लसूण ठेचून घेतल्याने म्हणजे एकदम फ्लेवरफुल होतो, चव इतकी भन्नाट येते. असंच मी कौतुक करत नाही, तुम्ही प्रत्यक्षात ही रेसिपी बनवलात तरच तुम्हाला कळणार ह्याची चव कशी येत आहे. थोडंसं परतून झालं की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जवळपास आपल्याला ह्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत पुन्हा एकदा गॅस फास्ट करून परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं मी कांद्याला पुन्हा एकदा परतवून घेतलेला आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये एक असा इंग्रेडियंट वापरायचा आहे जे हॉटेलमध्ये प्रत्येक जण मसूरची भाजी बनवताना वापरतातच, त्याच्यानेच ह्या मसूरच्या भाजीला एक वेगळी टेस्ट येते. कांद्याला सुद्धा एक वेगळी टेस्ट येणार आणि मसूरला सुद्धा एक भन्नाट टेस्ट येणार. ते इंग्रेडियंट आहे अर्धा चमचा खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला हॉटेलसारखी चव पाहिजे तर तुम्ही खाण्याचा सोडा वापरू शकता, नाही तर तुम्ही कांद्याला व्यवस्थितपणे भाजा. पण तुम्हाला परफेक्ट चव पाहिजे असेल तर खाण्याचा सोडा तुम्हाला पाव किलोसाठी अर्धा चमचा तुम्हाला खाण्याचा सोडा वापरावाच लागेल. आणि तुम्ही पाहू शकता खाण्याचा सोडा टाकल्यानंतर ह्याला हलकासा फेस यायला लागलेला आहे. टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, खाण्याचा सोडा टाकल्यावर हा फेस येणारच. आता जवळपास आपल्याला ह्याला दहा ते बारा मिनिटं पुन्हा परतून घ्यायचा आहे. आपण पावभाजी कशी स्मॅश करतो तसा कांदा परतून घ्यायचा आहे आता सध्या.
तर आपण पाहू शकता कांद्याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम दाणेदार झालेला आहे आणि एकदम हलका फुल परतवून झालेला आहे. सुरुवातीपासून जवळपास वीस ते बावीस मिनिटं कांद्याला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे आणि एकदम हलका फुल झालेला आहे कांदा. तुम्हाला सर्व सामग्रीचं माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तिखट वापरायचं आहे. मी इथे एक ते दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पुन्हा याला गॅसला मंद आचेवर करून जवळपास तीन ते चार मिनिटं परतवून घ्यायचं आहे. तर मस्त असा सुगंध दरवळायला लागलेला आहे आणि कांद्याला जवळपास पंचवीस ते तीस मिनिटं मी परतवून घेतलेला आहे. तुम्ही एकदा ही भाजी बनवलात तर कांदा भाजल्यानंतर तुम्हाला कळणारच नाही की हा कांदा आहे आणि याचं प्रमाण तुम्ही पाहू शकता किती कमी झालेलं आहे. एकदम ग्रेव्ही टाईप ह्या कांद्याला भाजून घ्यायचा आहे आणि रंगही मस्त आलेला आहे. तसं तर मिरची पावडर टाकलेलीच आहे म्हणून ह्याला रंग आलेला आहे आणि लाल तिखट टाकलं नसतं तरी ह्याला मस्त असा गुलाबी रंग आला असता. तर ह्याच्यामध्ये आता या वेळेस आपल्याला मसूर टाकायचं आहे. पाण्यासोबतच टाकत आहे कारण की मी स्वच्छ ह्याला धुवून घेतलेलं आहे म्हणून ह्याला पाण्यासोबतच टाकत आहे. आता मसूरला सुद्धा आपल्याला जवळपास एक चार ते पाच मिनिटं ह्या मसाल्यामध्ये गॅस फास्ट करून परतवून घ्यायचा आहे. तुम्ही मसूर कुकरमध्ये शिजवून घेऊ नका. तुम्हाला खरी चव पाहिजे असेल तुम्हाला खरी चव पाहिजे असेल हॉटेलसारखी तर तुम्हाला मसूर अशी भिजत ठेवावी लागेल आणि असं मोठ्याशा भांड्यामध्येच हा अख्खा मसूर तुम्हाला बनवायलाच पाहिजे. तर मंडळी कांद्यामध्ये पाच मिनिटं अख्ख्या मसूरला मस्तपैकी परतवून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये कोणताच स्पेशल वाटण आपण तयार केलेला नाही किंवा खडे मसाले वापरले नाही किंवा पावडर मसाले वापरले नाही. फक्त लाल तिखट वापरायचं आहे, लसूण वापरायचं आहे, जिरे आणि सोडा हे चार पाच इंग्रेडियंट आपल्याला वापरायचे आहेत. त्याच्यानेच ही मसूरची भाजी एकदम चविष्ट होते. तुम्ही क्वांटिटी जास्त घेतलात मसूरची तर एक ते दीड तास लागणार. मी पाव किलो इतकं क्वांटिटी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये जवळपास सात ते आठ माणसं आरामात ही भाजी खाऊ शकतात. आता चांगल्या प्रकारे ह्याला परतवून घेतलेला आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाव किलो मसूरसाठी एक ते सव्वा लिटर गरम पाणी वापरायचं आहे. कुकिंग प्रोसेसमध्ये गरम पाणीच वापरलं जातं, त्याच्यानेच आणखीन चव टिकून राहते. तुम्हाला जरी हे पाणी जास्त वाटलं पण जशी जशी मसूर शिजत जाणार तसं तसं हे पाणी शोषून घेणार. तुम्ही वाटलंच तर थोडंसं पाणी कमी वापरू शकता, तुम्हाला घट्टपणा आवडत असेल तर. पण मी सजेस्ट करणार पाणी जवळपास पाव किलोसाठी सव्वा लिटर किंवा दीड लिटर वापरा, तरच ह्या मसूरचं टेक्स्चर परफेक्ट ढाब्यासारखं येईल. आता तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये मीठ कमी असेल किंवा तिखट कमी असेल तर ते चेक करा एकदा आणि मग तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. चांगल्या प्रकारे ह्याला पुन्हा परतवून घ्यायचं आहे, म्हणजेच की ढवळून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस पाण्यामध्ये मस्तपैकी एकजीव व्हायला पाहिजे. मसूर चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता ह्याला शेवटची वेळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर काय करायचं, गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे आणि झाकण लावायचं आहे आणि असा अर्ध्या प्रमाणामध्ये उघडं ठेवायचं आहे. वाफ बाहेर निघायला पाहिजे आणि दमदमीत ह्याला दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून ह्याच्यामधून चमचा चालवून ढवळून घेत जावा, नाहीतर बुडाला मसूर चिटकेल. नॉनस्टिक पॅन वापरत असाल तर काही हरकत नाही, एकदाच त्याला मधून चेक करा.
जवळपास बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. आपण पाहू शकता पाणी थोडंसं आटून गेलेलं आहे. मस्त असा हलकासा घट्टपणा आलेला आहे. जसं जसं हे थंड होणार अख्खा मसूर तसं तसं ह्याला घट्टपणा येत राहणार. पाहू शकता याचं स्ट्रक्चर पाहू शकता. अशा पद्धतीने मसूर बनवा एकदा. आता याच्यामध्ये शेवटची एक प्रोसेस करायची आहे. आता या मसूरला वरतून आपल्याला फोडणी द्यायची आहे. हॉटेलमध्ये काय होतं, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तडका दिला जातो, म्हणजेच की फोडणी दिली जाते. कोणाला बटरचा आवडतो, कोणाला तुपाचा आवडतो, कोणाला तेलाचा आवडतो. जशी ऑर्डर भेटेल तसं हॉटेलवाले तडका बनवून देतात. तर मी इथे बटरचा तडका तुम्हाला बनवून दाखवतो. अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला जवळपास एक लहानसा तुकडा बटरचा वापरायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे, कारण की भांडं जास्त गरम झालेलं आहे. गॅस पूर्णपणे बंद करून घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे, ठेचलेलं लसूण सात ते आठ पाकळ्या आणि थोडीशी लाल तिखट टाकायची आहे. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. गॅसला मंदच ठेवा किंवा बंद ठेवा. तडकाही जवळपास तयार झालेला आहे आणि लसूण लाल होईपर्यंत आपल्याला तडक्याला परतून घ्यायचा आहे, मगच ह्याचा खमंगपणा टिकून राहतो, नाहीतर लसूण कच्चाच लागेल. आता गॅस बंद करायचा आहे. दोन ते तीन मिनिटापर्यंत फोडणी तयार झाली की ह्याच्यावर फोडणी टाकून घ्यायची आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. लगेच आपल्याला झाकण लावायचं आहे. म्हणजे काय, ह्याचा फ्लेवर म्हणजे फोडणीचा फ्लेवर पूर्ण या अख्ख्या मसूरमध्ये पसरायला पाहिजे आणि चव एकदम अप्रतिम येणार. जवळपास दोन ते अडीच मिनिटं झालेली आहे. फोडणी टाकून झाकण काढल्यावर अरे वा, काय सुगंध दरवळत आहे. आता ह्याच्यावरून आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि शेवटची वेळ असा चमचा चालून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी ढवळून घ्यायचा आहे. कोथिंबीर चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. तर मंडळी, मला अख्खा मसूर बनवायला एक ते सव्वा तास परफेक्ट लागलेला आहे. तुम्ही सुद्धा बनवत असाल तर थोडासा वेळ लागेल. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता याला सर्व करून दाखवतो. पाहू शकता जसे जसे थंड होईल ही अख्खी मसूर घट्टपणा वाढत चाललेला आहे. फक्त दोन महत्त्वाच्या टिप मी तुम्हाला देतो. पहिली महत्त्वाची टिप, कांद्याला तुम्ही असं परतवून घ्यायचं आहे अर्ध्या तासापर्यंत, एकदम दाणेदार टेक्स्चर पाहिजे. आणि दुसरी सुद्धा पहिल्या महत्त्वाच्या टिपपेक्षा जास्त महत्त्वाची आहे, ते म्हणजे सोडा. सोडा वापरणं गरजेचं आहे, नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पण सोडा वापरल्याने हॉटेल आणि ढाब्यासारखी चव येणार. कधी कधी तरी सोडा खाल्ल्यावर काय फरक पडतो. कधीतरी चमचमीत खायची इच्छा झाली आणि तोंडाला चव येत नसेल तर ही अख्ख्या मसूरची भाजी एकदा माझ्या पद्धतीने म्हणजेच की हॉटेल स्टाईल पद्धतीने नक्की बनवा, भरपूरच तुम्हाला आवडेल. आणि इतकी भन्नाट भाजी बनते, तुम्ही कोणत्याही भाकरीबरोबर खाऊ शकता, म्हणजेच की तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपातीबरोबर खाऊ शकता, रोटी नान बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, कशाबरोबरही खावा की भन्नाट चव येते, खाणारा खात राहील, बोटं चाटत पुसत. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.